चला हा चाल लवकर ये पोरी. मला एक खूप पुन्हा गाठायचं आहे बघ. दोन तीन हजार लेकरं वाट बघतायत बघ माझी. हा नीट आता ऐकायचं मी काय म्हणतो. ही तुझी आई आहे बघ, ही तुझी माऊली आहे बघ, बघ हा तुझा बाप आहे बघ. या आई बापाला रोज घरामध्ये बघता, पण आज जरा माझ्या नजरेतून या आई बापाला बघायचं. कोणाकोणाचे पप्पा माझ्या समोर आलेले आहेत त्या मुला मुलींनी जागेवरती उभं राहायचं. चला लवकर जागेवरती उभं राहायचंय. कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आलेले आहेत त्या लेकरांनी जागेवरती उभं राहायचंय. चल माझ्या समोर यायचं इथं, इकडे ये ग पोरी, चल इथं ये, चल लवकर ये, इकडे इकडे ये, चल चाल लवकर. कोणाकोणाचे मम्मी पप्पा माझ्या समोर आहेत त्या मुला मुलींनी चाल इकडे यायचंय, चल इकडे यायचंय. हा आता एका मिनिटासाठी मी काय म्हणतोय नीट ऐकायचंय. सगळ्या लेकरांनी आज ज्याचे ज्याचे मम्मी पप्पा माझ्या समोर उभे आहेत त्या सगळ्या लेकरांनी माझ्या समोर यायचंय, इथं उभं राहायचंय. चल हे बघ, शाळेच्या भिंती पण ऐकतायत, तू पण ऐकतेस, ब्रह्मांड पण ऐकताय, माझे छत्रपती ऐकतायत. आज खऱ्या अर्थानं छत्रपतींच्या विचारांना लक्षात घे, खऱ्या अर्थानं छत्रपतींच्या विचारांना उजाळा मिळालेला आहे बघ. यस पोरी, मेल्यानंतर आई बापाला जाळतात. हे नालायकांनो नीट ऐकायचं एका मिनिटात. मेल्यानंतर आई बापाला जाळतात, चूक आहे पोरी. मेल्यानंतर आई बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्यांचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते पोरीनो. रोज आपला बाप मरत असतो आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि खरं सांगू का छत्रपतीच्या समोर, हे जिवंतपणीचं मरण लई वाईट असतं पोरीनो. ना जगता येतं ना मरता येतं. देव सगळं काही माफ करेल, पण आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण पोराला कधीच माफ करणार नाही. इकडे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती ना ग पोरीनो, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. हे आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली, माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. खरं आहे बघ, शंभर टक्के नाही, एक लाख टक्के खरं आहे. कारण जे देवांना जमलं नाही या माऊलीनं करून दाखवलं बघ. इथं नऊ महिने आम्हाला जागा दिली बघ पोरी. आमचं उगम स्थान ते आहे. लेकराची पहिली वेदना त्या लेकराच्या आईला कळते, तिच्या डोळ्यात अगोदर टच करून पाणी येतं मग लेकराच्या. मग ती आई इतकं आईच्या खांद्याला खांदा लावून, आईच्या खांद्याला खांदा लावून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी डोळ्यातला एकही अश्रू कोणाला न दाखवता आजपर्यंत जर युगानुयुगे कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरी. हा बाप आणि ही आई आज तुझ्या समोर उभी आहे. जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती तू आहे, कारण तुझ्या समोर तुझा आई बाप आहे. ह्या त्या राष्ट्रातल्या कित्येक लेकरांना वाटतं आपण आपल्या आई बापाला मिठी मारावी, पण हे पोरीनो, एकदा का ब्रह्मांडात विलीन झालेला बाप आणि आई पुन्हा कधीच खाली येत नसते बघ. पण आज तू नशीबवान आहेस पोरी. एक वर्षाचं व्हायचं पोरा, एक वर्षाचं, एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाचे होतेस तेव्हा जशी कडकडून आपल्या बापाला मिठी मारत होतेस पोरी, तशीच मिठी आता आपल्या बापाला मारायची. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मी ते सोडायचे नाही. बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि ते पाणी बसत आपल्या बापाला सांगायचं, बाप्पा आजपर्यंत मी सांगू शकले नाही बाप्पा, पण आज सांगतो पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे. पोरी जा पळत आणि तुझ्या बापाला अगोदर मिठी मार. पोरी जा पळत आणि तुझ्या आईला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, जा तुझ्या आईला कडकडून मिठी मार, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. पोरी मार कडकडून मिठी. हो पोरी, हा तुझा बाप आहे बघ पोरी. सांग मला, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? मला सांग पोरी, सांग, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांग मला, या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? सांग पोरी मला, सांग पोरी, या आईची काय चूक आहे मला सांग. तुला हत्तीसारखं वाघासारखं वाढवलं ही चूक आहे का? या बापाची काय चूक आहे सांग मला. या बापाला पोलीस स्टेशनला उभं करशील का? सांग मला, या बापाच्या तोंडावर तू थुंकशील का? सांग मला, काय चूक आहे या बापाची? चल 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 चल, लोटांगण घाल. हा तुझा देव आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हो पोरी, हा तुझा विठ्ठल आहे, हा तुझा विठ्ठल आहे. चला सगळ्या खालच्या पोरीने आपला उजवा हात वरती करा. चला कोणी हलू नका, जागेवरच थांबा. चला चला उजवा हात वरती करा, काय काय उजवा हात वरती कर पोरी. चल डोक्यावर ठेव पोरा, डोक्यावर ठेव, डोक्यावर ठेव, चल डोक्यावर ठेव. डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. आयुष्य दिलं ना तुझ्या बापानं तुला, आता डोळ्यासमोर आण. आणलंस का डोळ्यासमोर? आणलंस का? एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. आला का पोरी? ज्या बापाच्या अंगा खांद्यावर खेळत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. ज्या बापाला रडून रडून चॉकलेट मागत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण. आला का? आता मार कडकडून मिठी पोरी बापाला, मार कडकड मिठी आणि बापाला सांग पोरी, पप्पा I love you पप्पा, माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा. पोरा सांग बापाला मी व्यसन करणार नाही, मी आत्महत्या करणार नाही. पोरी सांग बापाला जीव गेला तरी चालेल, मी तुम्हाला पोलीस स्टेशनला उभं करणार नाही. घे शाबास. सब मंगल है, सब आनंद है. बस तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो, जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो. तेरा मंगल हो, मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो.
ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे नेवाज्ञ तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंतानम नमो सिद्धानम नमो आयर्याणम नमो वसायाणम नमो लोय सौव साहुनम ऐसो पंच नमोकारो सौव पावपनसनो मंगलानम च सव्वे सिम पडम महवै मंगलम. जो बोले सो निहाल सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा वाहे गुरुजी की फतह. अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस सलाह हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरानो, हे तुमचं राष्ट्र आहे, या राष्ट्राला जपा, आई बापाला जपा. बस आई बापानं दिलेले हे शरीर, या शरीराला जपा. एवढं सांगण्यासाठीच आज मी इथं आलो होतो. पोरानो, मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर नक्कीच मला माफ करा. आणि मला जर काही द्यायचं असेल तर मातानो या भगवंताला फक्त एवढंच सांगा, आमच्या राष्ट्राचा एक पोर वसंत हंकारे नावाचा अखंड विश्वभर माणुसकी शांती पेरत आहे. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहणार आहे. त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव डोक्याच्या केसांपासून पायांच्या नखांपर्यंत अगदी निरोगी राहणार आहे. आणि त्याचा शेवटचा श्वास लाखो करोडो लेकरांचं, एक माता भगिनींचं सकारात्मक परिवर्तन करत असताना, राष्ट्र धर्म प्रेम शिकवत असताना अगदी आनंदात हसत हसत या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे. एवढा एकच आशीर्वाद मातानो या भगवंताकडे माझ्यासाठी मागा आणि माझ्या झोळीमध्ये टाका, कारण एका आईचा आशीर्वाद एका लेकराला नक्कीच लागत असतो. दुआ में याद रखिए. बस एवढं बोलतो. आणि ज्या लेकरांनी मला इथं बोलवलं त्या सगळ्या लेकरांचा एक मी ऋणी राहतो. छत्रपती शिवाजी महाराज चौक या मंडळाचा मी ऋणी राहतो आणि मी इथं थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. चला सर, घ्या लवकर पुढं, मला निघायचं.